जय भीम. सर्व मुंबईकरांचं स्वागत करतो लॉर्ड बुद्धा टी व्ही. मी प्राध्यापक विनोद बागडे. मित्र होत, दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस जानेवारी महिन्यात आणि सर्व ठिकाणी आपण पाहतो एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकाची धुमचक्रीत आणि या धुमचक्रीमध्ये खास करून महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी महानगरपालिका आहेत मुंबई महानगरपालिका, आणि आपण पाहतोय की माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरेत यांनी केलेलं सर्व कामं आणि या कामाचा वारसा घेऊन आज आपल्यासोबत आहेत वार्ड नंबर प्रभाग नंबर एकशे चाळीसमधून उभे असलेल्या प्रज्योती हंडोरेत. मित्र होत, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामधून समाज कल्याण मंत्रीचं नाव घेतलं जाते ते चंद्रकांत हंडोरेंनी, आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्हे आणि पस्तीस जिल्ह्यामधूनही जवळजवळ प्रत्येक त्यावेळची गोष्ट सांगतोय की ज्यावेळेस साहेब हे समाज कल्याण मंत्री होते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे समाज कल्याणचं हॉस्टेल आणि त्यांनी बांधलेलं आहे वसतिगृह, त्यांचा जो आकार होता तो साचीच्या स्तूपांसारखा आकार होता. आणि म्हणून आपण पाहतो की आज हा जो कामाचा वारसा आहे हे फार महत्त्वाचा आहे. कामाचा वारसा आज प्रज्योतीताईकडे आल्या, ते ॲडव्होकेट आहेत. जय भीम मॅडम.
जय भीम.
सर्वप्रथम आपण सांगतोय की कामाचं नियोजन, आता प्रत्येक व्यक्ती कामाचं नियोजन करतोय, प्रत्येक व्यक्ती सांगतोय की शिक्षण पाहिजे, प्रत्येक व्यक्ती सांगतो रोड पाहिजे, प्रत्येक व्यक्ती सांगतोय लाईट पाहिजेत. याच्या व्यतिरिक्त एक आंबेडकर अनुयायी आणि घरचा वारसा यामध्ये तुमच्यामध्ये असलेला जो लोकांविषयी काम करण्याची जी पद्धत आहे ती कशी राहील यावेळची?
अ, जय भीम. मी प्रज्योती चंद्रकांत हंडोरे.
जी
मी अ, एक महिन्याआधीपासूनच माझ्या वॉर्डमध्ये थोडंसं स्टडी करायला चालू केलं होतं. लोकांचे खूप प्रश्न आले माझ्यासमोर, तेच आपले रेग्युलर गटर, पाणी, शौचालय हे आलं.
हां. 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 पाणी.
त्याच्या व्यतिरिक्त मला असं जाणवलं की माझ्या महिलांना कुठेतरी मला तिथून बाहेर काढायचं आहे. माझे जे लहान मुलं आहेत, माझे इन the sense म्हणजे माझे झाले ते, त्या मुलांच्या एज्युकेशनसाठी मला काम करायचं आहे.
हां.
नशामुक्ती करायचं आहे तिथले, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नशामुक्तीचं आहे. रोजगार द्यायचा आहे. ह्या म्हणजे अशा प्रकारचं नियोजन मी केलेलं आहे की इन फ्युचर मी निवडून आले तर सर्वप्रथम ह्या गोष्टींवरती काम करेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन तिथे मोठे प्रश्न खूप आहेत. तिथे एक ते देवनार पशु दहन आहे तिथे, कत्तलखाना आपण बोलतो त्याला.
हां. अच्छा. हां.
तिथे एक चिमणी आहे.
अच्छा.
त्या चिमणीमध्ये तो त्याचा विषय असा आहे की मुंबईमध्ये जितके पण प्राणी मरतात, कुत्रं, मांजर, उंदीर, व्हॉटएव्हर जे काय वा मरतील ॲनिमल, हां, तर ते जाऊन तिकडे तिथे जाळले जाणार.
जे काही आणि जी.
त्याच्यामुळे पोल्युशन इतकं खराब होणार तिकडचं, ऑलरेडी तिकडे खूप पोल्युशन आहे आणि ह्याच्यामध्ये मग ते असं होईल की सोने पे सुहागा, शब्द मे बी कदाचित चुकीचा असेल माझा, पण म्हणजे कसं की ऑलरेडी तिकडे पोल्युशन आहे, हे काम करून अजून ते तिकडे पोल्युशन वाढवत आहेत. आधीच लोकांची आयु कमी झालेली आहे, त्याच्यामध्ये हे अजून आयु कमी करतायत त्याची, आणि त्याच्यावरती काम करणं पण सुरू केलेलं आहे. आणि नक्कीच लोकांनी जर का एक चान्स दिला तर सर्वप्रथम त्या चिमणीवरती काम करेल, म्हणजे ती चिमणी तिथून मी काढून टाकेल. अशा प्रकारचं नियोजन माझं चालू आहे तिथे.
आजची परिस्थिती बघतात जानेवारी दोन हजार सव्वीस आणि प्रत्येक महानगरपालिकामध्ये निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. मला एक गोष्ट सांगतोय की एक तारुण्य तडफदार नेतृ नेतृत्व तर तुमच्याकडे आलं आणि आपण पाहतोय की महिला सबलीकरण, काही लोक सांगतात की बेटी बचाव बेटी पढाव, परंतु सर्वात जास्त महिलेवर होणारे अत्याचार, महिलेवर होणारे बलात्कार, याकरिता एक ॲडव्होकेट म्हणून तुमच्या मनामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये निवडून आल्यानंतर तुमच्या मनात असे काही प्लॅन आहे का महिलांविषयी?
मी सर्वप्रथम तुम्हाला तेच सांगितलं की इन फ्युचर मी निवडून आले तर सगळ्यात आधी काम मी माझ्या महिलांवरतीच करणार, कारण की ॲज अ महिला जिल्हा अध्यक्ष आहे मी, मी महिला विंगमध्ये काम करते आणि आमच्या ज्या ऑल इंडिया प्रेसिडेंट आहेत, national all India A I C सीच्या आमच्या प्रेसिडेंट आहेत अलका लांबाजी, त्यांच्यासोबत मी खूप ठिकाणी फिरले आणि जिथे जाईल तिकडे महिलांचेच प्रश्न आहेत. मग महिलांना त्या अत्याचार असू दे, बाकीचं शोषण होत आहे त्यांचं, मग ह्या सगळ्यातून त्यांना बाहेर कसं काढायचं, त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा, ह्याच्यावरती मी माझा फोकस जास्त केलेला आहे.
भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि अमृत महोत्सव पूर्ण भारतामध्ये आपण मनवत आहोत आणि भारतीय संविधानामध्ये आर्टिकल एकवीस व्यक्तिगत जीव जीवनाचं जे स्वातंत्र्य दिलेले आहेत आणि आर्टिकल ट्वेंटी वन सी सहा ते चौदा मुलांना मोफत आणि सक्तीचं एज्युकेशन आहे, परंतु गव्हर्नमेंटच्या शाळा बंद होऊन आज आपण बघतोय आहे की प्रायव्हेटलायझेशन मोठ्या प्रमाणात होत आहे. तर मला वाटते ताई, तुम्ही आज एक ॲडव्होकेट आहे, तर तुम्ही जेव्हा निवडून याल तेव्हा तुमचं फर्स्ट प्रायोरिटी जे राहील ते सहा ते चौदा मुलांना मोफत आणि सक्तीचं एज्युकेशन देणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तेही तुम्ही आंबेडकर अनुयायी आहे, तर याविषयी तुमच्या मनात काय सुरू आहे?
जसं तुम्हाला माहिती असेल, हंडोरे साहेब हंडोरे साहेबांची जी चळवळ सुरू झाली ते एक सोशल वर्कर होते. त्याच्यानंतर त्यांची जर्नी नगरसेवकपासून सुरू झाली. तुम्हाला माहिती असेल आमचं स्वतःचं स्कूल कॉलेज आहे. आम्ही आमच्या स्कूलमध्ये कॉलेजमध्ये प्री प्रायमरीपासून ते दहावीपर्यंतचं शिक्षण आमचं पूर्ण मोफत आहे. आमच्या इथे मिड डे मीलसुद्धा आहे, म्हणजे लहान मुलांना जे मिड डे मील आहे ती आम्ही मोफत देतो.
माझा पण तोच प्रयत्न असेल की निवडून आल्यानंतर, जिंक आल्यानंतर मी तिकडच्या मुलांसाठी एक स्कूल चालू करेल आणि नक्कीच सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांचं एज्युकेशन मोफतमध्ये देईल. आणि त्याचं प्लॅनिंग आम्ही आत्तापासूनच सुरू केलं आहे. आम्ही जागा पण आत्तापासूनच बघितल्यात. निवडून येऊ किंवा नको येऊ तो नंतरचा विषय, पण आत्तासाठी माझ्या आत्ताची परिस्थिती बघता माझ्यासाठी मेन मुद्दा असा आहे की तिकडच्या मुलांना एज्युकेशन गरजेचं आहे. मुलांना खेळण्यासाठी तिथे गार्डन देखील नाही आहे. मी एक महिन्यापासूनच तिथे स्टडी करायला चालू केलं. एक वॉर्ड आहे तिथे, म्हणजे एक टाटानगर म्हणून, तिथे मी ज्यावेळी गेली मला इतकं दुःख झालं त्या मुलांना बघून. त्या मुलांना खेळण्यासाठी गार्डन देखील नाही आणि बिचारी छोटी मुलं अशी रस्त्यावर खेळत आहेत, रिक्षा जात आहेत, बसेस जात आहेत, बाईक जात आहेत. चेम I mean Govandi स्टेशनच्या बाहेरचा रस्ता तो. मला इतकं ते हळहळ झाली ते बघून की, आणि तेव्हाच विचार केला की नाही, ह्या मुलांसाठी शाळा आणि गार्डन मस्ट आहे आणि त्याच्यावरती काम करणार, भले जिंकून येऊ किंवा नको येऊ, त्यांच्यासाठी हे प्रयत्न माझे चालू आहेत.
आपण बऱ्याच वेळा पाहतोय की मोठमोठे पक्षांचे अजेंडे असतात, परंतु आज आपण पाहतोय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचं हे अलायन्स आहेत. मला वाटते हा खूप छान प्रयत्न आहेत आणि ज्या काँग्रेसनी एकोणीसशे एक्कावन्नपासून आपण पाहतो तर आतापर्यंत दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसनी प्रत्येक गोष्टी भारताला दिलेल्या आहेत. समतावाद प्रस्थापित करण्याची गरज आहे आणि आज तुमच्यासोबत खास करून प्रकाश आंबेडकर आहे, तर याविषयी तुम्हाला जी जिंकण्याची संधी आहे ती अशी वाटते की हंड्रेड अँड वर वन पर्सेंट परिपूर्णत्व असावं. यासाठी तुम्ही अजून कुठले कुठले प्रयत्न चा चालू ठेवणार आहेत?
खूप वर्षानंतर मी म्हणजे असं ऐकलं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष एकत्र आलाय, तर नक्कीच हे दोन मित्र पक्ष जर का एकजुटीने काम करतील, एकजुटीने समोर येतील, तर ह्याचा फायदा मला तर होईलच. माझ्याशिवाय आमचे आंबेडकरी विचारवाले आहेत, चळवळीचे आहेत, तर लोकांना ह्याचा भरपूर फायदा होईल असं मला वाटतंय आणि ह्याचा पुरेपूर फायदा करून घेण्याचा मी प्रयत्न करेल.
आज आपण पाहतोय की आंबेडकर अनुयायी हा तर एकत्र आहेत, समाजकारण आणि राजकारण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु राजकारणामध्ये झालेली फूट, परंतु आज काँग्रेस आणि बहु वंचित बहुजन आडे आघाडी एकत्र आल्यामुळे आपल्याला नवीन समाजरचना आणि आंबेडकर अनुयायी यामध्ये एक मोठी चळवळ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तर प्रज्योतीताईंना मी सांगतोय की ही जर एकत्र आलं, एकत्रपणाने लढत दिला तर आंबेडकर चळवळीचा भविष्यामध्ये काय फायदा होईल आंबेडकर चळवळीला?
वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष हा खूप वर्षांनी एकत्र आलेला आहे. चंद्रकांत हंडोरे आणि बाळासाहेब प्रकाश आंबेडकर हे एक एकजुटीने समजा पुढे आलेत तर जे आंबेडकर अनुयायी आहेत त्यांना आणखीन पुढे यायचा एक स्टेज मिळेल.
आंबे हां हां
आणि इन फ्युचर समजा मी नगरसेवक झाले किंवा नाही जरी झाले तरी पण हे जे एकत्रित आलेले आहेत ह्यांचे प्रश्न अजून कसे पुढे सोडवता येईल आणि ह्यांच्यामधले फूट कशी भरून काढण्यात येईल त्याचा प्रयत्न होईल.
हां
आणि एक चांगला समाजाला पण मेसेज जाईल की दोन आंबेडकरी विचाराचे लोक एकत्र आलेले आहेत आणि समाजाला अजून मजबूत क म्हणजे होण्याचा एक हा चान्स आहे.
क्या बात, एकत्र लोक काय हां
आणि हा चान्स म्हणजे माझ्या परीने कसं त्याला अजून
डेव्हलप करताय.
डेव्हलप करता येईल त्याच्यावरती मी प्रयत्न करेल.
शेवटचा प्रश्न आहे मॅडम, आपण पाहतोय की तुम्हाला लॉर्ड बुद्धा टी व्हीकडून बावीस राज्यात लॉर्ड बुद्धा टी व्ही दिसते आणि खास करून मुंबईमध्ये, पूर्ण मुंबईमध्ये दिसते. तर मला एक गोष्ट सांगा की येणाऱ्या काळात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही नगरसेवक झाल्या तर ओव्हरऑल कामाची, ओव्हरऑल मी पर्टिक्युलरली महिला सबलीकरण म्हणत नाही किंवा विद्यार्थ्यांचा प्रश्न म्हणत नाही, तर ओव्हरऑल तुमचं कामाचं प्लॅनिंग कसं राहील याबाबत आमचे जे मुंबईकर लोक आहेत, तुमच्या वार्डातून लोक आहे, यांच्या अपेक्षा फार तुमच्याकडून जास्त आहे, तर त्या अपेक्षेला पूर्तता करावी यासाठी ओव्हरऑल प्लॅनिंग काय राहील तुमच्यासाठी?
ओव्हरऑल प्लॅनिंग माझं असं असेल की तिकडच्या लोकांमध्ये डेव म्हणजे तिकड तिकडे डेव्हलप करायचा, तो एरिया डेव्हलप करायचा. जे स्लममध्ये आहेत त्यांना बिल्डिंगमध्ये कसं घेऊन जाण्याचं आहे, जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना शिक्षण कसं देण्यात येईल, जे ऑलरेडी ड्रग ॲडिक्टेड आहे त्यांना ॲडिक्शन मुक्त कसं करता येईल आणि ॲडिक्शन नको होईल नाही व्हायला त्याच्यासाठी काय काम काम करता येईल, रोजगार कसा देता येईल, असं ऑल ओव्हर हे नियोजन आहे.
क्या बात है.
दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणी आपण एस आर ए किंवा बिल्डिंग्स वगैरे नाही निर्माण करू शकत, तर मग तिकडे जे तळागाळातले लोक आहेत तर त्यांचे प्रश्न कसे सोडवले जातील, त्यांचे जे रोजचे बारा महिन्याचे जे प्रश्न आहेत त्यांचं, जसं मी प पहिलं पण सांगितलं की गटर आहे, पा नळ आहे, त्यांची स्वच्छता आहे, ह्याच्यावरती जास्त काम कसं करता येईल असं माझं एक ऑर येस मूलभूत सुविधा ह्या ह्याच्यावरती माझं एक नियोजन मी बनवलेलं आहे.
मूलभूत सुविधा. या प्रभाग एकशे चाळीसच्या लोकांना आपण काय आव्हान करणार आहे मॅडम?
मी लोकांना इतकंच आव्हान करेल, एकशे चाळीसच्या एकशे चाळीस वॉर्डमधल्या जनतेला मी आव्हान करेल की जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला खूप जास्ती मतांनी तुम्ही निवडून आणा.
नगरसेवक झाल्याच्या नंतर मी खूप चांगल्या प्रकारे तुमच्या तुमचे प्रश्न सोडवेल. आत्तापासूनच मी तुमच्या प्रश्नांवर प्रश्नांचं प्रश्नांवरती काम करायला मी सुरुवात केलेली आहे. नगरसेवक झाल्यानंतर आणखीन खूप चांगल्या प्रकारे मी त्याच्यावरती काम करेल, एवढंच मी तुम्हाला सांगेल आणि खूप जास्त मतांनी मला विजयी करा.
टी व्हीत एकशे बावीस सॉरी बावीस राज्यात दिसत आहेत. त्या भावनिक आव्हान ॲडव्होकेट प्रज्योती चंद्रकांत हंडोरे आपल्यासोबत होता. त्यांनी सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे आर्टिकल एकवीस आणि आर्टिकल एकवीस सी हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मुंबईला जे व्यसनमुक्त करायचं आहे हाच प्रज्योती चंद्रकांत हंडोरे ज्या एकशे चाळीस प्रभागामधून उभे आहेत त्यांना तुम्ही निवडून द्या, अशी त्यांची जी भावनिक साध आहे या भावनिक साधीला आपण विनंती समजून आपण प्रज्योतीताईंना भरघोस यशांनी निवडून आणा.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.